हाय, श्री गुरुदेव दत्त. मोराळेला जाऊन आल्यानंतर जी घटना घडल्या ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. खूप घटना घडल्या, त्यातून मी एक घटना तुमच्याशी शेअर करते आणि तुमच्या बाबतीत पण असे काही घटना घडल्या असतील तर तुम्ही नक्की कमेंट्स करा आणि लोकांना कळू द्या काय आहे काय नाही. तर चांगले कमेंट्स केले तरच लोकं म्हणजे पुढचा विचार करणार, कारण चांगले म्हणजे जे खरं आहे तेच करावं, खोटं काय म्हणजे नाही त्यात. म्हणजे जे अनुभवले ते ज्यांना खरी प्रचिती आलेली आहे त्यांनीच करावं आणि लोकांपर्यंत पोचवावं. लोकांच्या मनात जे वाईट प्रभाव टाकत आहेत वाईट कमेंट्स करून त्यांना दुर्लक्ष करावं आणि जे चांगलं आहे ते सांगावं. आणि खूप लोकं त्रासात आहेत, त्यांना हे मार्ग मिळावा अशी माझी विनंती आहे. लोकं व्हिडिओ बघायला येतात ते अगोदर कमेंट्स बघतात, माहिती आहे मला. आणि म्हणूनच मी विनंती करते की ज्यांना खरंच त्या क्षेत्रामध्ये जाऊन अनुभव आलेला आहे त्यांनी कमेंट्स करावं आणि लोकांपर्यंत पोचवावं. तर आता मी एक घटना म्हणजे शेअर करते तुमच्याशी, जेव्हा मोराळ्याला जाऊन आल्यानंतरची आहे. खूप काही घटना घडलेल्या आहेत. तर आमची मावशी एक्सपायर झाली, 2 वर्ष झालं. तर तिला लकवा मारलेलं होतं, तिला बोलता येत नव्हतं, तिला तोंडालाच ते मारल्यामुळं तिला म्हणजे बोलताच येत नव्हतं. तिचा जीव जाताना पण ती काहीच म्हणजे बोलू शकली नाही, कारण कोणालाच तिची इच्छा काही सांगू शकली नाही. ती शेवटी तिची इच्छा राहिली आणि ती न सांगताच एक्सपायर झाली. त्यानंतर आम्ही मोराळेला जाऊन आल्यानंतर घरात आम्ही जे दत्त भक्तिमार्ग चालू केलो, सेवा चालू केलो, अभिषेक वगैरे चालू केलो. 2 टाईम नामस्मरण, जे 2 टाईम नामस्मरण, अभिषेक हे सगळं आम्ही भक्तिमार्ग चालू केलो. अजूनसुद्धा चालू आहे. आणि नामस्मरण करताना अचानक म्हणजे मावशीचं संचार झाला आणि संचार झाल्यानंतर तिला तेव्हासुद्धा बोलता येत नव्हतं. तिची आत्मा जेव्हा आली, संचार झाली, तेव्हा तिला बोलता येत नव्हतं. तिचं अजूनसुद्धा ते घसा पकडलेलंच होतं. ती घसा धरत होती, म्हणजे गळ्याला हात लावत होती, तिला बोलता येत नाही असं दाखवून देत होती. खूप म्हणजे खूप रडत होती, खूप त्रास करून घेत होती. तिला काहीतरी सांगायचं होतं तर तिला ते बोलताही येत नव्हतं. म्हणजे ती जिवंत असताना पण तिला बोलता आलं नाही आणि ती जेव्हा एक्सपायर झाली, तिची आत्मा जेव्हा संचार झाली तेव्हा पण तिला खूप त्रास झाला. तर माझी आई विनंती करू लागली की दत्त महाराजांना की त्रास म्हणजे कमी कर आणि बोलायला लाव, म्हणजे दत्त महाराजांना बोलायला लावा असं विनंती केली.
कारण दर गुरुवारी अभिषेक घातल्यानंतर आपल्या घरीसुद्धा datt maharaj येतात असं माझं पूर्ण 100% काय म्हणजे कितीतरी टक्के म्हणजे मला विश्वास आहे, कारण आम्ही अनुभवलं आहे आणि अनुभवत आहोत. तर गुरुवारी अभिषेक झाल्यानंतर कुठलीच आसुरी शक्ती तुमच्या घरात राहणार नाहीत आणि ते बाहेर पडणारच. ते काही म्हणजे माझ्यातले आसुरी शक्ती नव्हते, माझ्यातले आसुरी शक्ती वेगळे होते, 12 आसुरी शक्ती ते वेगळे होते. पण इथं म्हणजे मावशीनं दत्त महाराजांना विनंती केली होती, ती दत्त महाराजांना विनंती करून ती म्हणजे त्यांची परवानगी घेऊन संचार केली होती. ती स्वतःच तसं सांगितलं आहे, मी दत्त महाराजांकडून परवानगी घेऊन आलेली आहे म्हणून. तर ती काय म्हणजे सांगितली, ती संचार झाली तेव्हा तिला म्हणजे बोलायला लावले दत्त महाराजांनी आणि ती सांगितली स्वतः की datt maharaj येऊन बसलेले आहेत. खरंच अंगावर काटे येतात. ती आल्यानंतर ती म्हणजे ती माझ्यामध्ये संचार झालेली, मला माहीत नव्हतं. म्हणजे ती datt maharaj देवघराकडे हात म्हणजे पूर्ण हात जोडून बसून म्हणजे बोलत होती, datt maharaj तुमच्या घरात आलेले आहेत, बसलेले आहेत म्हणून. तर ती काय सांगितली की ती म्हणजे मरताना तिची इच्छा राहिली होती, त्यांच्या मुलाचं एक म्हणजे ॲक्सिडेंट झालेलं आणि त्याचं म्हणजे खूप मोठं ऑपरेशन झालं आहे. त्याच्या म्हणजे डोक्यामध्ये म्हणजे टाक्या घातलेले, ते म्हणजे घशातून म्हणजे ते पाईप घातलेले आणि ऑपरेशन केलेले. त्याचं एक नस म्हणजे कानाच्या मागं ठेवलेले अजूनसुद्धा आहे आणि त्याचं ऑपरेशन त्यांनी नंतर करतो असं सांगितलेले डॉक्टरांनी. आणि त्याच्यानंतर ते ऑपरेशन झालेलं नाही, त्यांना ते आजारीच पडले. दोघेही मावशी आणि काका दोघेही एक्सपायर झाले. आणि मावशी आली आणि ती सांगायला चालू केली की ती त्याच्या म्हणजे मुलाचं नाव घेऊ लागली, ओरडू लागली, त्रास करून घेऊ लागली, रडू लागली, त्याचं ऑपरेशन करा असं सांगू लागली. अगोदर तिनं तेच इच्छा व्यक्त केली की माझ्या मुलाचं ऑपरेशन करा. त्यानंतर तिच्या सगळ्या मुलांबद्दल ती सांगितली माझ्या आईला की तूच सांभाळ म्हणून, बाकी माझं काहीच इच्छा नाही आहेत, फक्त माझी इच्छा हेच होती की माझ्या मुलाचं ऑपरेशन करायला सांग आणि माझ्या मुलांना तू सांभाळ, जसं तुझी मुलं आहेत, तुझी मुली आहेत, तसं माझ्या मुलींना तुझ्या मुली समज आणि त्यांना सांभाळ. आणि ती देवघराकडे बघून हात जोडून मागू लागली की आम्हाला क्षमा कर, आम्ही पाप केलो आहे, आम्हाला क्षमा कर आणि माझ्या मुलांना तूच म्हणजे बघ आणि माझ्या मुलांना पण म्हणजे तू क्षमा कर आणि माझ्या मुलांवर पण तू लक्ष ठेव. दत्त महाराजांना ती मागू लागली की आम्हाला माफ कर म्हणून. आणि माझ्या आईलासुद्धा म्हणजे सांगितली की तू काहीच काळजी करू नकोस आणि घाबरू नकोस, कारण तुझ्या घरात दत्त महाराज आलेले आहेत. तू कशाला घाबरतेस, तू ठाम राहा आणि घाबरू नकोस, असं तिनं सांगू लागली. ती तिच्या सगळ्या माहेरचं आणि सगळ्या गोष्टी एक म्हणजे खूप वेळ ती म्हणजे माझ्या आईला सांगत होती आणि खूप त्रास करून घेत होती. तिच्या डोळ्यातले धारा लागलेल्या. मी व्हिडिओ नंतर बघितले की पूर्ण ती जाऊपर्यंत डोळ्यातील धारा म्हणजे चालूच होते आणि त्रास पण करून घेत होती. तिला सारखं बोलायला जीभ बाहेर काढत होती, बोलायला येत नव्हतं. असं ती तिची इच्छा व्यक्त केली आणि दत्त महाराजांना विनंती केली आणि निघून गेली. श्री.